गणपतीच्या काळात घंटा गाडी चालवणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्रास नको, त्यांच्या सणामध्ये खोळंबा नको म्हणून मी स्वतःच घंटागाडी घेऊन आमच्या दारातील त्याच पद्धतीनं आसपास शेजाऱ्या पाजाऱ्यांच्यातील थोडासा कचरा गोळा करायचा या हेतूनं गणेश उत्सवाच्या दिवशीच आहे त्या ड्रेस सकट ती गाडी घेतली आणि निघालो आमच्या गल्लीतला थोडा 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 जमेल तेवढा कचरा गोळा करायला. ह्या व्हिडिओचा शुद्ध आणि शुद्ध हेतू आहे की घंटागाडी कर्मचाऱ्यांचा सन्मान करणे, त्यांच्या कार्याला सलाम करणे. कारण अख्ख्या गावामध्ये जिथं जिथं ह्या घंटागाड्या आहेत तिथं हे कर्मचारी आहेत म्हणून आपल्या घरातील कचरा ते गोळा करतात आणि त्या कचऱ्याला बाहेर नेऊन टाकतात. त्याचं व्यवस्थापन व्हावं आणि लोकांच्या जागृती व्हावी हाच हेतू आहे, दुसरा काही हेतू नाही. तुम्ही म्हणाल दारातलाच कचरा का घेतला? सुरुवात घरापासूनच केलेली बरी असते ना. त्यामुळं गाडी घेतली, स्वतः ड्रायव्हिंग केलं आणि दिगंबर यादव या माझ्या मित्राला घेऊन आम्ही गोळा केला कचरा. दारातील गवत वाढलेलं ते कापलं आमच्या सातापा या कुटुंबातील व्यक्तीने आणि आम्ही भाऊभावांनी सगळ्यांनी मिळून हा कचरा गोळा केला. शेजारापाजारांना सांगितलं की तुमच्या इथला पण कचरा आणा आणि टाका. त्यांनी पण तो कचरा आणला आणि टाकला. आणि हे काम फार तसं साधं वाटते पण फार महत्त्वाचं आणि जिकरीचं काम आहे, कारण यामध्ये बरेच धोके असतात. याचा विशेषतः पावसाळ्यात ह्याची वास वगैरे किंवा दुर्गंधी असते, त्याच्यातून या कर्मचाऱ्यांना याचा त्रास होऊ शकतो. तरीसुद्धा आपण त्यांचा सन्मान केला पाहिजे आणि त्यांच्या कामाला प्रतिष्ठा मिळाली पाहिजे. आणि त्याच पद्धतीनं आपल्याला पण जागृती झाली पाहिजे की आपण कचरा टाकताना ओला आणि सुका वेगळा टाकावा आणि या कचऱ्याचं कुठेतरी व्यवस्थापन व्हावं. कारण इतका कचरा, विशेषतः प्लॅस्टिकच्या बाटल्या आणि ह्याचा इतका भडीमार झालेला आहे आणि हा कचऱ्याचं करायचं काय हा अख्ख्या देशभरातला प्रश्न आहे मित्रांनो. हे मी गावासाठी फक्त सांगत नाही तर अख्ख्या देशाचा प्रश्न. आता तुम्हाला समोर गेल्यावर समजेलच. हे बघा, हे अशा ठिकाणी कचरा व्यवस्थापन गरजेचं झालं तर किती मोठा समाजाचा फायदा होईल. हे बघा, कचरामुळं वाढती कचऱ्याची समस्या आहे, सगळीकडेच झालेला प्रॉब्लेम आहे. त्यामुळं लोकांनी कचरा टाकताना विचार करावा, त्याच पद्धतीने कमीत कमी प्लॅस्टिकचा वापर करावा आणि कापडी पिशव्यांचा वापर करून एक स्वतः मनात जाणीव ठेवून या गोष्टी काटेकोरपणे पाळाव्यात, हाच यामागचा हेतू आहे. गणपती बाप्पाकडे हीच प्रार्थना करूया. आणि ह्यात शुद्ध हेतू फक्त आणि फक्त जनजागृती आहे, त्यामुळं गैरसमज नसावा असं सगळ्यांना मी आव्हान करतो. आणि या आमच्या कामामुळं असे जे कर्मचारी आहेत, या अशा कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर जर हास्य उमललं तर खरोखरच याचं सार्थक झालं असं मला वाटतं. धन्यवाद.
तर सर्व सबस्क्रायबरना माझा नमस्कार. अजून तुमच्या मित्रांना पण सबस्क्राईब करायला सांगा, तर माझ्याकडून जास्तीत जास्त व्हिडिओ येतील आणि मला पण समाधान वाटेल आणि वॉच टाईम पण वाढवा मित्रांनो. सर्व सबस्क्रायबरना गणेशोत्सव चांगल्या पद्धतीने गेला असेल. आता सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचे देखावे पाहण्याची वेळ आलेली आहे आणि त्याच वेळी माझी एक्झाम सुरू झाली. विसर्जन, घरगुती गणपती विसर्जन असतानाच माझा पहिला पेपर होता सीए इंटरचा, जी परीक्षा मी गेली 10 वर्षे देतो. असू दे, चालायचंच. सगळ्यांच्याच बौद्धिक क्षमता समान नसतात, सांभाळून घ्या. तर मित्रांनो, आता उद्या अनंत चतुर्थी. अनंत चतुर्थी मिरवणुका कोल्हापुरातल्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. शक्य असेल तर आज मला जर वेळ मिळाला तर मी काही सजीव किंवा तांत्रिक देखावेसुद्धा दाखवतो. चला तर मग. हे बघा, सगळीकडे गर्दीचा महापूर जमलेला आहे कोल्हापुरात आणि त्यामुळं खवय्यांसाठी, गणेश भक्तांसाठी रात्रीचा उपासमार होऊ नये म्हणून आपल्या सर्वांच्या सेवेसाठी Chinese centre, all India भेळ, आईस्क्रीम, वडापाव, चहा आणि लहान मुलांना रडारडी होत असेल तर त्यांच्यासाठी पण, बालचमूंसाठी पण खेळ सजलेले आहेत. आणि हा बघा पहिला देखावा, तांत्रिक देखावा शाहूपुरीतला. वंदन आदिशक्तीला.